दरम्यान आपल्याला बघायला मिळालं राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आमचे लाडके नेते ने दे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब परत एकदा राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि ज्याला भविष्याची वेद आहे किंवा ज्याला भविष्य दिसतंय ती सगळी लोक माया संपतात फक्त आता परिस्थिती अशी आहे की अजून आमच्या कार्यकर्त्यांच्या अनुभवाचा गुलाल निघायचा नंतर मग मी म्हटले की इतक्या गडबड जास्त गडबड होईल पण गोष्ट खरी आहे तुमच्या तशी काय माहिती आली मी खूप शीघ्र से आम्ही असं काय गोष्ट पण ही गोष्ट खरी आहे की कुणालाच पटणार नाही असे लोक संपर्कात आहेत आणि मीच त्यांना सांगितलं की इतक्या तुमच्या म्हणजे जे ज्या नेत्यासाठी काम करत होता ते सुद्धा डिमॉर्गलाइज होतील तुम्ही असं उड्या मानायला लागले सगळे तिथं काही दिवस तिथं राहा काही दिवसांनी योग्य वेळ आल्यानंतर आमच्या पण लोकांची समजूत काढायला लागेल आणि मग त्यानंतर योग्य वेळेला योग्य असे आमचं धोरण शेवटी राजकारण ही आता सत्ता गाजवण्याची खुर्ची झालेली आहे राजकारण हे सेवा कार्य म्हणून केलं तर तुम्ही समाधानी राहाल आणि तुम्ही जास्त काळ तुम्हाला तिथं काम करायची संधी मिळेल आता अलीकडच्या काळामध्ये लोक सुद्धा सुशिक्षित झालेत लोकांच्या अपेक्षा वाढल्यात लोक इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या द्वारे प्रिंट मीडियाच्या द्वारे सोशल मीडियाच्या द्वारे माहिती पडत इतर देशामध्ये काय चाललंय हे माहिती इतर चाललंय काय माहिती पडत राहाल कृतज्ञ राहाल लोकांमध्ये राहाल जनतेमध्ये राहाल लोकांच्या आडी अडचणी सोडवा तेवढ जनता तुम्हाला योग्य ठिकाणी काम करण्याची संधी देत असते त्यामुळं या विजयामध्ये खऱ्या अर्थाने कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातल्या लोकांचं श्रेय खूप मोठ त्यांनी मला इथं काम करण्यास संधी देण्यासाठी मतदान दिलं त्याबरोबर सगळे जे माझे कार्यकर्ते बऱ्या वाईट काळ काळामध्ये माझ्या बरोबर राहिले कार्यकर्ते या कार्यकर्त्यांच देखील खूप मोठं योगदान आहे आणि संध्याकाळी रात्री अवरात्री जे पे भेटले परीकडचे लोक त्यांचं देखील योगदान आहे कारण कोणाच्या स्वप्नात पण वाटत नव्हतं म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकही माणूस असा नव्हता जो असं म्हणत होता की इतकी वन वे निवडणूक होईल त्यामुळ जे रात्री अपरात्री न झोपता न खाता पिता मला भेटले त्यांचे देखील आव्हान आहेत सगळ्यांचे आव्हान